नमस्कार, मी मधुकर सावंत, पोलीस खात्यातून असिस्टंट कमिशनर या पदावरून सेवानिवृत्त झालो आहे. सुमारे 4 वर्षापासून कुडाळ शहरात स्थायिक झालो आहे आणि मला जवळजवळ 15-20 वर्षापासून हेवी शुगरचा त्रास आहे आणि त्यामुळे मी वेगवेगळे औषधोपचार, पॅथॉलॉजी, हे ॲलोपॅथी वगैरे घेत होतो. पण इथे मला समजलं की अमृत ज्यूस माझ्या वाचनात आलं आणि थोडंसं माझे मित्र उमेश सावंत यांच्याकडून मला समजलं की अमृत ज्यूस हे सगळ्या रोगांवर, सगळ्या आजारांवर एकमेव असं औषध आहे. एक ज्यूस आहे, औषधच नाही, ते ज्यूसच आहे तो. आणि त्यामुळे मी त्यांच्या संपर्कात येऊन ते ज्यूस घ्यायला जवळजवळ 3 महिन्यापूर्वी सुरू केला. 3 बॉटल घेतल्या होत्या. माझ्या मिसेसला सुद्धा थोडा संधिवाताचा वगैरे असा त्रास होता आणि म्हणून आम्ही दोघांनी ही ते अमृत ज्यूस घ्यायला सुरू केला. माझी शुगर तेव्हा जवळजवळ 350च्या आसपास होती आणि 3 महिन्यात मला असा गुण आला की माझी शुगर 110पर्यंत आली, फास्टिंग 110पर्यंत आली. आणि माझ्या मिसेसला पण जॉईंटचा उठता बसता जो सांध्या गुडघादुखीचा त्रास होता, हाताच्या सांध्यांचा त्रास होता, तो सगळा त्रास कमी झालेला आहे. आणि मी माझ्या नातेवाईकांनासुद्धा या बाबतीत मला गुण आल्यानंतर मी माझ्या नातेवाईकांना या बाबतीत सजेशन दिलेलं आहे.